बातमी आहे Pimpri Chinchwad शहरातील हातगाडी व टपरी धारकांनी पालिका प्रशासनाविरुद्ध केलेल्या निषेध आंदोलनाची. सोमवार दिनांक आठ मे दोन हजार तेवीस रोजी नॅशनल हॉकर फेडरेशन india तसेच महाराष्ट्र फेरीवाला क्रांती महासंघ यांच्या नेतृत्वात व कामगार नेते काशीनाथ नखाते यांच्या मार्गदर्शनाखाली Pimpri Chinchwad महानगरपालिका भवनासमोर शहरातील फेरीवाले तसेच टपरीधारकांनी महानगरपालिका प्रशासन विरुद्ध घोषणाबाजी देत तीव्र आंदोलन केले. कामगार नेते काशीनाथ नखाते यांच्या म्हणण्यानुसार Pimpri Chinchwad शहरातील हातगाडी टपरीधारक व पथारी यांच्यावर एकतर्फी कारवाई करण्यात येत आहे. पथ विक्रेता कायद्याची अंमलबजावणी करण्यात येत नाही, तसेच बोगस सर्वेक्षण करून लाभार्थी व बेकायदेशीर गाळे वाटप रद्द करण्यात यावे या प्रमुख मागण्यांकरिता शहरातील फेरीवाल्यांनी आंदोलन छेडले. काय आहेत आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या याची माहिती स्वतः कामगार नेते काशीनाथ नखाते यांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देताना दिली आहे. पाहुयात.
आपण आहोत आता Pimpri Chinchwad महानगरपालिका भवन समोर आणि आपण जर माझ्या मागं पाहिलं तर कामगार नेते काशीनाथ नखाते यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन करण्यात येत आहे. आपण त्यांच्याशीच जाणून घेणार आहोत नक्की प्रकरण काय. अ, नखाते साहेब, नेमकं काय प्रकरण आहे, कशा संदर्भात आंदोलन आहे?
Pimpri Chinchwad महानगरपालिकेकडून अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या शहरातील पथारी हातगाडी टपरीधारकावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. त्यांचा जगण्याचा आणि स्वरोजगाराचा हक्क हिरावून घेतला जात आहे. याच्या तीव्र निषेधामध्ये आम्ही आंदोलन करत आहोत. वास्तविक दोन हजार चौदामध्ये पथ विक्रेता अधिनियम दोन हजार चौदा कायदा झाला. त्या कायद्यानुसार शहर फेरीवाला समिती आणि त्या समितीमध्ये बैठका आणि ते ठराव घेतल्याशिवाय कुठलंच काय करता येत नाही. परंतु किवळेमध्ये जी घटना घडली त्या घटनेमुळं अनधिकृत ते होर्डिंग्स होते आणि त्याचा दोष शहरातील पथारी हातगाडी टपरीधारकावर देऊन शहरातल्या सगळ्याच फुटपाथवरती काढा अशा प्रकारची भूमिका आयुक्तांनी घेतलेली आहे. हे अत्यंत चुकीचे आहे. मला जखम डोक्याला आणि मलम गुडघ्याला अशा प्रकारचा फरक चालू आहे. होर्डिंग्स आहेत, होर्डिंग अनधिकृत असतील ते काढा, पण अनधिकृत होर्डिंग ठेवतात आणि अधिकृत फेरीवाले काढतात, हे अत्यंत चुकीच्या पद्धतीत आहे. प्रदीप जांभळे अतिरिक्त आयुक्त वन आणि शेखर सिंह हे अत्यंत बेकायदेशीर आणि चुकीच्या पद्धतीने काम करत आहेत. याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आम्ही आज करत आहोत.
साधारण किती दिवस झाले, जसं तुम्ही म्हणता ही बेकायदेशीर कारवाई, टपरीधारक असेल फेरीवाले यांच्यावर ही कारवाई झाली आहे?
आता साधारण एक महिन्याभरापासून भयानक चालू आहे आणि सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस एप्रिलमध्ये भयानक कहर केलेला आहे त्यांनी. फुल दादागिरी. फेरीवाला प्रमाणपत्र असल्यानंतर कुठल्याच प्रकारची कारवाई करता येत नाही, तरीसुद्धा ते म्हणतात की लायसन आपण दाखवल्यानंतर प्रमाणपत्र दाखवले हे दिलं म्हणजे का तुला सातबारा दिलं का, असं तिकडे टाकून दे म्हणतात. अशा नीच आणि नालायक अधिकाऱ्याला आपल्याला झटका देण्याची आता वेळ आलेली आहे. कारण कायद्याने स्थापित समिती, कायद्याने फेरीवाल्यांच्या राज्य शासनाच्या आदेशानुसार तर ते फेरीवाला प्रमाणपत्र मिळालं, ते तुमच्या जगण्याचा एक अधिकार आहे, म्हणजे एक लायसनच आहे ते. तर तशा असताना सुद्धा तुम्ही जर जबरदस्तीने कारवाई करताय आणि त्यांना हुसकवून लावताय म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या कलम एकवीस त्याच्या अंतर्गत जगण्याचा अधिकार हिरावून घेतला जातोय असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
अ, तुमच्या म्हणण्यानुसार जे अ, कायदेशीर फेरीवाले टपरीधारक आहे यांच्यावर कारवाई केली तर तुम्ही अ, या विरोधात अ, पालिका प्रशासनाकडे काय मागणी केली? आयुक्तांना तुम्ही भेटलात का? काय पाठपुरावा केलाय?
आम्ही अनेक वेळा पत्र दिलं. तीन मार्च रोजी आम्ही याच ठिकाणी आंदोलन केलं आहे. आता महिनेभरापर्यंत महिनाभरानंतर आम्ही परत आज आठ मार्चला होतो, एक महिना पाच दिवसानंतर. आणि ह्यांना पत्र देतोय, निवेदन देतोय, पण त्यांच्या तांत्रिक अडचणी आहेत, ते काय आम्हाला माहीत नाही. अशाच जर प्रकारे त्यांनी आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केला तर आम्ही जेल भरो आंदोलन करणार, रास्ता रोको आंदोलन करणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
अ, आजच्या आजच्या या आंदोलनाची जर तुमची दखल घेतली नाही गेली पालिका प्रशासनाकडून तर पुढील आंदोलन कसं असेल, काय रणनीती असणार आहे तुमची?
क्षत्रिय कार्यालयाला टाळे मारणार.
शंभर टक्के.
क्षत्रिय कार्यालय जेवढे अ ब क ड ई टाळे ठोकणार.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की Pimpri Chinchwad शहरातील फेरीवाले असतील, टपरीधारक असतील, हे कुठेतरी आक्रमक झालेत. अ, काशीनाथ नकाते जे कामगार नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन, त्यांचं असं म्हणणं आहे की हे कायदेशीर फेरीवाले असून सुद्धा ह्यांच्यावर पालिका प्रशासन अ, कारवाई करत आहे. जर लवकरात लवकर जर पालिका प्रशासनाने ह्यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या किंवा ह्यांच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर पुढील अजून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यांच्याकडून देण्यात आला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळीसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.